हा.
आपल्याला आता रूमा भेटणार, आपण किती हिंडलो.
हा ना, लय लांब आलो पायी पायी, काय सांगा.
बरं मोगम जा तरी कुठं, असं ठेपा माहित नाही ना आपल्याला.
ते पण नाही, ते पण आता पाहू याचा इकडे एक बंगला आहे, इकडे रूम बांधेल दिसते, मग पाहू इकडे विचारू.
तिथं कोणतरी बसेल, त्यांना विचारायचं का?
हा चल ना मग विचारू, चल.
असंच करू मग, आहे की नाही?
मग गेलं गेलं का, मग जर हा म्हणले तर मग चांगलंच होईल.
ठीक आहे, तिथं आहे
काय आपल्याला खोली तरी किती लागते, दोघं तर जण आहे आपण.
हा मग तेच ना.
हा, 10 बाय 10 च्या तरी.
आपलं पसारा तरी किती घे?
हा काय काय नाही.
दोन चार डबडे. ते यांना विचारू ना आपण दोन यांना विचारू ना कुठं इथं रूम आहे का म्हणून.
कोणला?
विचारू.
हो राम राम.
राम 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 राम.
अहो आम्ही ना लई रूमच भेटा ना हो.
हा. कुठले तुम्ही?
आम्ही हे बाहेरचे ना.
बाहेरचे का?
हा.
मी ऐकून आहे बा, इकडं पोटेमाळ्यात आहे रूम दोन.
दोन रूम आहे?
हा.
नाही, आम्हाला एकच पाहिजे, एवढे एवढे
हा.
एकच आहे का?
दोन नका, कारण आमची परिस्थिती काही लई मोठी नाही.
नाही नाही, मालक ऐका ना, पण तो मालक म्हणला होता माझ्या दोन रूम आहे, कोणी भेटलं तर पाठवून द्या.
10 बाय 10चा भेटला ना. हा. हा.
मग तुम्ही पोटेमाळ्यात जा, तुम्हाला भेटन मग.
हा.
घर मालक चांगला आहे ना?
घर मालक एकच नंबर आहे ना.
ए त्याची काय करायचं आपल्या, चांगला असू नाही वाईट असू.
हा, तुम्हाला काय भाडं द्यायचं आणि राहायचंय त्याचं, कुठं खोल्या नाव करून घ्यायचंय मग.
ए आपल्याला काय करायचं, त्याला काढून द्यायचे. दर महिना झाला का महिन्याच्या काढून द्यायचे भाडं का हो?
हा, भाडं बरोबर आहे, रोखटोक.
रोख टोक. मग
चला.
या मग तुम्ही. हा हा, पोटेमाळ्याचे पापड.
आता पोटे बाळा कुठं आला?
असं जाऊ ना सरळ.
आता सिन्नर शिर्डी नाही, बारागाव
आता आपल्याला काय माहिती नवीन.
हा मग.
पिंपरी रोडला आहे तो.
सरळ जायचं का रोड रोड?
सरळ जायचं रोडला.
काय बरं, चला.
आईला सांगणार रिसट केलं होतं ठीक आहे, सरळ जा ते.
असं जात सरळ जायचं आपण.
काय लोक चांगलं नाही सांगतील हो.
ना काय झालं ना आपलं काम विचारलं तर.
हा नाही, बरं झालं.
मग
ते त्याकडे दिसते ती मग कोणी.
ते तर म्हणे रोड आहे म्हणे, काय काय हा.
पाण्या पावसाचे दिवस आहे, कुठं उघड्यावर राहती, बरोबर नाही?
कुठं जायचं, इकडं का?
हा.
कुठं जायचं?
तर कुठे आता दररोज म्हणून पोटायचा मळा कुठे आता, पोटे कुठे राहते?
मग इकडे नाही विचारून पाहू.
थांबले डाचर दिसते बा दरवाजा, काय बरं विचारून.
कोण पाहिजे?
कोण?
हे डाचर पाय ना.
कोण पाहिजे?
नीट बोला जरा.
हा, गप.
हा.
कोण पाहिजे?
आम्हाला.
पोट्याचा मळा हाच आहे का?
हा. तुम्हाला कोणते पोटे पाहिजे?
तुम्ही पोटे आहे का? हा?
कोणते पोटे पाहिजे?
ते नाही माहिती आम्हाला फक्त.
खालचे का वरचे? दोन पोटे आहे इथं.
हो आम्ही बाहेरचे, आम्हाला खाल्ले आणि वरले काय माहिती नाही.
हा.
आपण कसं म्हणतो, खालतीलला मळा, वरतीलला मळा.
अहो आम्ही बाहेरचे भाडे करू.
आता आमच्या मोठ्या भावाला वरचे पोटे म्हणतात, मला खालचे पोटे म्हणतात.
अहो ते काय आमचे पाहुणे नाही, आम्हाला रूम पाहिजे.
आमचे काय नातेवाईक नाही ते.
मग असं बोला ना तुम्ही, पोट्याचा मळा पोट्याचा मळा विचार राहिले.
हा.
काय झालंय माहिती का, आम्ही एक जणाला विचारलं दोघं तिघायला, ते म्हणे सरळ जा बरं पोट्यांच्या मळ्यात.
हा हा,
आता कोणते पोटे आहेत आम्हाला काय माहिती.
असं
म्हणूनच विचारू राहिलो. मला काय माहिती तुम्ही पाहुणे आहे काय.
आता तुम्ही देते का ना देते आम्हाला काय माहिती.
किती रूम लागायचे तुम्हाला?
आम्हाला एकच द्या.
किती जण आहे?
दोघं.
आम्ही दोघंच आहे नवरा बायको.
पोरं सोरं?
नाही, काहीच नाही अजून.
मग रूम नाही देत.
कस का?
म्हणजे
पोरं लागत, दोन पोरं लागत आहे आणि एक म्हातारा माणूस किंवा म्हातारी माणूस लागत तरच देतो रूम.
काय आला?
आता पोरं नाही ना मग आम्हाला.
कुठं?
पोरं नाही ना अजून, होती ना तिथं राहिल्यावर.
हो तुम्हाला त्याच्याशी काय करायचं, पोराशी काय करायचं आमच्या?
अरे इथं घर भरेल राहत.
काय
मी शक्यतो ना दोघा जणांना रूम देतच नाही.
म्हणजे तुम्हाला भाड्याशी मतलब आहे का पोराशी मतलब आहे?
नाही, दोघांना देत.
भाऊ, मी त्या भाड्यासाठी रूम नाही बनवल्या.
मग काय साठी पोरायला झोपायला?
कोणाची गरज असेल एखाद्या टायमाला तर मी देतो.
मग आम्हाला गरजच आहे तुम्हाला.
अहो, आम्हाला घरी आम्ही लय लांबून इडून आलोय. तुमचं धरू का तुम्ही?
काय धरी त्या?
पाय.
काय पाय बी नका धरू.
मग तुम्हीच
हं.
हो, आम्ही खरंच.
सांगा आता, तुम्हीच सांगा.
बरं, आता सामान कुठे आहे तुमचं?
सामान आमच्या याच्या होईल अजून.
कुठं?
हा.
2500 रुपये रूम भाडं, 500 रुपये लाईटचे आणि पाण्याचे, 3000 रुपये.
हा.
उद्या 1 तारखे आहे, 1 तारखेपासून महिना चालू होईल.
हा.
10,000 रुपये डिपॉझिट लागल.
नंतर देऊ ना 2-3 दिवसात.
नंतर नाही, डिपॉझिट पहिले लागल.
अहो हे बा, अहो आम्ही लय गरीब माणसं आहे. ऐका ना, अहो अजून कामधंदा नाही, कामधंदा नाही.
अहो गरीब, अहो गरीब
ऐकू ऐकून तर घ्या आमचं. आम्हाला आहे ना कामधंदा नाही अजून, काहीच नाही.
हळू
थोडस घ्या ना सांभाळून फक्त
सहकार्य करा आम्हाला.
कधी देणार डिपॉझिट?
डिपॉझिट देणार नाही तुम्हाला आम्ही.
2-3 दिवसात लगेच पसारा टाकला का तिसऱ्या दिवशी तुम्हाला डिपॉझिट.
हा, चालेल.
म्हणजे 10 तारखेपर्यंत देणार.
हा.
हा, देऊ तुम्हाला खरंच.
आणि भाडं 1 तारखेला, 1 तारखेला आलं पाहिजे.
हा, चालेल ना, देऊ आम्ही.
काय
फक्त एवढं धरा तुम्ही आमचं, फक्त बाकी काहीच नाही असं.
अरे अरे, एवढं नको ना गागू बाबा तुम्ही.
अहो लय गरीब,
हं?
लय लय.
काय सांग, आमचा पसारा उन्हात पडेल आहे.
काय जेवण त्या करतात ना, जो जेवण करीत नाही त्याला गरीब म्हणतात.
हा? अहो,
हा का?
हं.
मग आता पोटाला कोणी उपाशी राहते का हो?
मग गरीब गरीब लावलंय.
तुम्ही रडू नका ना असं.
मग आता त्याच्याच आता काय करते?
अहो ते बा रडायला लागले ते ऐक.
मग घेऊन या, तुम्हाला चावी देतो मी.
लगेच. पण आम्हाला मध्ये पाहू तुमचं कसं काय रूम.
रूम पाहून घ्या.
चला दाखवतो तुम्हाला, ये.
ए चल गे.
हा.
हे बघा, हा हॉल मध्ये किचन, बेडरूम सगळी व्यवस्था आहे.
हा.
इथं रात्री दाबायचं फक्त, रात्री दाबायचं.
हा, याच्यात का?
हा, दिवसा बटणं दाबायचे नाही.
काय ते?
नाही, दिवसा आज हालचाल करायची.
हा, फक्त रात्री दाबायची आहे बाई.
नाही का?
आणि तुला लय सवय आहे.
हा.
जर हात घातला त्याच्यात.
नाही नाही, मी काय होते, मला काय कळत बस.
हा, महाशिवाय.
नाही पण सांगून ठेव.
हा, असं हात घाली जाऊ नको बरं का.
नाही नाही.
त्याने सांगून दिले फक्त रात्री दाबा म्हणत.
हा का?
हा, रात्री दाबू, दिवसा दाबायचं नाही ना.
नाही, दिवसा लाईट नसते.
अहो त्याला बिल येतं ना मग त्यांचं बरोबर आहे ना.
हा, मग बरोबर आहे ना, कोण भरील एवढं बिल?
हा.
कोण भरील?
कधी आणतं सामान?
लगेच हे काय चाललं आम्ही लगेच सामान आणा.
लगेच.
अहो, ते लावून घ्या, चावी द्या आम्हाला.
बस सामान घेऊ, चावी देऊ,
चावी द्या आमच्याकडे. तुमचा संपला आता विषय. जा कुलूप ते लावून जा.
लावून द्या.
हा, मग बाहेरून.
मग आता चावी देतो तुम्हाला, घ्या ना लावून तुम्ही.
हा, जा इकडे जा.
हा.
ए धर लाव.
आईला रूम तर दिलं.
ए अच्छा, मा कुलू ओढलं तो दिलं कुलूप त्याला. अगं रेट लाव.
हा, लावलं.
हा, चला. चावी घेतली ना.
आता हे बघा, 10 तारखेला मी येतो, डिपॉझिट तयार ठेवायचं.
हा. ओ डिपॉझिट नका, फक्त भाडं देऊ आम्ही.
भाडं एकला द्यायचंय, डिपॉझिट 10ला, नाही तर ती चावी आणा इकडं.
म्हणा ना. हा, देऊ
ओ
हा.
देऊ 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 आम्ही.
तुम्ही हात काढलाय का डायरेक्ट बाईला?
हात लावायचं म्हणजे
मग
देतो ना आम्ही.
चावी एवढी, चावी एवढी एवढी आणि हात बाबाला मोठा ओढ राहिले तुम्ही.
आता 10 10 10 नाही नाही, 10 तारखेला देतो म्हणे डिपॉझिट. आणि काय कळत का म्हणजे?
तुम्हाला कळत काही? बाय डायरेक्ट बाय बाजरा नाही नाही.
रूम लागतो का नाही तुम्हाला? नाही तर देईल खाली करून. आणा ती चावी इकडं.
हा, राहू दे वय. चल ए, चल.
हा.
काय माहिती यायचे कुठं भेटायचं काय माहिती यायचे.
रूम दिला तर देऊन रुबाब चाललाय.
हो, झोपले का काय?
हा, आता काय करते, जीवाला बरं नाही.
अहो, आपण राहायला आल्यापासून तुम्ही कामाला नाही, धंद्याला नाही, कुठून पैसे द्यायचे भाड्याचे?
काय सांगते ऐके बरोबर.
खायचं काय तुमचं असंच राहत, त्याच्यामुळे आपल्याला काढून देते रूम मालक.
हा?
पैसे देत नाही तुम्ही भाड्याचे.
अरे का आता करू देऊ, गरज गरज काय आपल्याला त्याला त्याला बाड द्यायची.
पण आता आपण इथं खोटं बोलून राहिले, माहिती ना चांगलं.
हा.
महिना भरला तो माणूस जर आला मग काय द्यायचं त्याला?
आता जे काढून आता काहीतरी काय काय आई आई, जीव चालला इकडं.
काय दे काढू ना काय नाही. आवाज बंद करा.
बाई, काय करू राहिली?
काय नाही, चालू होत नाहीच ना.
आज एक तारीख आहे आज.
एक तारीख आहे.
हा मग.
हा, अहो घर मालक आले.
हा?
मालक आले मालक.
मालक आले.
त्यामुळे मी त्यांना मध्ये बोलते, तुम्हाला पायाला टाका लागल.
नाही आता नाही नाही, मी येतो बाहेर जाऊ दे.
काय झालं? काय झालं?
अरे बाबा.
या ना मध्ये या.
नाही नाही, मध्ये. अगं मध्ये नको.
नाही नाही, येऊ द्या, येऊ द्या पाय.
अगं नको चाल.
हो, पाय पाय
बरं, बसा बसा बसा. नाही नाही, बसा इथं.
नाही. नाही हो नाही.
नाही, बसा बसा.
बाहेर हो.
अ बसा.
मला ना लय गरमट राहिले.
हा.
पायाला टाका लागल ना.
जाग लागू दे वर.
काय कुत्र चावलं का काय?
नाही
काय उठले
हा?
हो.
मग
तुम्ही एवढं?
आई, आई.
उठे पडले ते गाडीहून.
काय झालं यांना? कोणत्या गाडीवरून? आणि तुम्ही तर गाडी नव्हती ना तुमच्याकडे, गाडी आणली कुठून?
ऍक्सिडेंट झाला का?
अहो काय झालं,
मित्राच्या गाडीहून पडले.
हा. बसा खाली बसा.
खाली बस तुम्ही.
कामावरून सुटलो आणि मित्राच्या गाडीवर.
हा. कोणत्या कंपनीत जातात?
आई, बाबा. रिलायन्स.
रेमंड कंपनी ते वाटतं.
नाही नाही, रिलायन्स मध्ये हो.
हा, मग तेच रेमंड त्यांचे जे.
हा.
आता मला काय खाली बसू का काय मी?
2 मिनिटं बसा काका.
बसा रे याच्यावर बसा ना आता तुम्ही पण आता खाता काय?
हा. अरे काय याच्यावर बसा आणि त्याच्यावर बसा, मला जायचंय.
मग तुम्ही खाता आमच्या याच्यावर बसा द्या.
तुम्ही आता हे बघा, 10,000चं डिपॉझिट द्यायचं सांगितलं होतं 10 तारखेला, मी 20 दिवस लेट आलो आणि हे 3,000, 13,000 रुपये द्या बरं बाई तुम्ही.
हा.
अहो काका, आता तुम्हाला काय सांगा, विमानावर पडला ते गाडीहून, एवढा खर्च लागू राहिला, दवाखान्याला पैसे नाही. तुम्ही असं करा, आम्हाला 10,000 रुपये मदत करा.
वरून मी द्यायचे.
मग आम्ही देतो ना महिनाभर.
तुम्हाला सव काम आहे का?
हा.
माक जर पैसे असते तर मी तवाच दवाखान्यात गेलो असतो.
हा, म्हणजे तुम्ही दवाखान्यात गेले नाही का अजून?
अहो पैसेच नाही ना आता काय सांगा या बा, काय सांगा.
नाही ना, तसंच बांधले पाय पहा ना,
I, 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 यो बाबा,
लय त्रास आहे त्यांना. तुम्ही
अरे बाई, मग पहिलेच फोन करायचा ना तू.
यो बाबो.
अहो ते उठलेच नसते, तुम्ही आले म्हणून उठून आले बाहेर का हो?
अरे पण मग अशी आडी अडचणीला पहिलेच फोन करायचा, दिले असते तुला 2-4 हजार.
दिले असते का, पण आम्हाला वाटलं कसं मागा आमच्याकडेच तुमचे पैसे,
अरे मग
काय नाही, 10 एक हजार द्या आणि तुमची एक कटी देऊन टाकेल. मा पेमेंट झाला का? आता काय सांगा.
व्याज घ्यायला लागलं तर काय नाही एवढं.
शाळेला तू तर आता मला लई कोड्यात टाकलं.
आता काय करता? नाही नाही, व्याज देऊ का हो, व्याज देऊ आपण.
पहिलेच 13,000 घ्यायचे, आता तू अजून
काय घ्यायचं घेऊ दे बाई त्या मालकाला. मग आता काय मी देईल काढून त्याला आणखीन बाबा किती लागेल तेवढे. मग आता बँकेतून.
कुठून बँकेतून काढणार आहे काय?
त्याचे पैसे आहे ना बँकेत, आहे काय 5-50 हजार.
किती आहे?
परत तिथपर्यंत जाता येईना.
अरे मग तेव्हाच बँकेतून काढून डिपॉझिट दिलं नाही काय तुम्ही मला काय सांग.
का बँक बंद होती काका 3 दिवस का हो?
बंद त्या परत जाता येईल तिथपर्यंत मला.
आता जाता येईन असं जर
बरं आता किती पैसे लागत आहे?
मला काढच होत.
10,000 बसेल ना.
घ्या किती घेत असेल तर वाढवा घे, लागू दे. दवाखान्याचा खर्च काय तुला वाटतं का सोपा आहे का?
बरं आता एक काम करतो.
15 करा ना मग, 15 15.
हा सध्या आता तू 10,000 घे, 3 डिपॉझिटचे 10 आणि आता हे रोख देतो हे 10,000, 23,000 मला आता पुढच्या महिन्यात द्यायचे.
हा 23,000.
अहो 50,000 होते आमच्या हो, तुम्ही टेन्शन घेऊ
हा
हा
नका.
50 झाले.
50,000 म्हणजे कश काय?
आमच्या बोकंडी होते ना.
नाही नाही एवढं नाही, भाड्यावर थकवत मी, एक महिन्याचं ठीक आहे. आता हे दवाखान्याचं काम आहे म्हणून मी पैसे देऊ राहिलो.
या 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 बाबा,
ते बा त्यांना लय त्रास होऊ राहिला हो काका.
नंबर सांगा तुमचा.
नंबर सांगा आपला फोन पे.
घ्या 97 61
97 61 63 92 61 62
63 92 शेवटला 61 62.
हा
हा ना 60 60
हा काय आलं?
61 62.
61 62.
हे हाना नाही येऊ राहिलो याच्यात.
द्या ना काका फोन पे करून.
नाही नाव आहे माझं,
अच्छा अच्छा, नाव आलं आलं
त्यांचं नाव येतं.
मा नाव आहे ना, हा ना 60 60.
आले पा
अहो फोन कुठे आहे तुमचा?
आता तिला
घरात आहे घरात.
हा आहे, वाजला वाजला, आले
पाय वय
हा
आले.
ते टाकले.
बरं 10,000 टाकले.
10.
अहो थोडे वाढ टाक ना, अहो गोळ्या औषध, डॉक्टरची फी, ऍडमिट केलं काही मग आता तुम्हाला सांगतो.
मी सावकार नाहीये.
तेवढे संपले रोजून पाहू आपण.
हा एवढे पैसे द्यायला मी सावकार नाहीये.
तेवढे संपले रोजून.
एक तर आमचं कोणी नाही हो इकडं,
आता दिले ना पैसे उचनेवरून.
दवाखान्यात करून घेऊ ना आता.
बरं आता एक काम कर बाई, ऐकून घे
पाय सुद्धा चाललाय बोकळी.
हा
बाई, आता दवाखान्यात घेऊन जाय.
हा
रिक्षा कर लागलं तर मी रिक्षा पाठवतो.
हा हा
हां सरकारी दवाखान्यात घेऊन जाय, जास्त खर्च नको करू.
हा
आणि हे चांगलं झालं तर मी 1 तारखेला येतो आणि पैसे तयार ठेव.
हा हा बर चालेल.
हां येऊ का मग?
मला चालता आलं तर 1 तारखेला भेटतील, पण गाई करू नका बुवा.
बरं बरं पाहू आपण.
या 21 22 25 तारखेपर्यंत या,
हा
बरं पाहू पाहू.
1 तारखेला लगेच टाका येऊ.
हा परत येतो मी.
हा हा
हा आता आम्ही चाललो दवाखान्यात.
हा जाऊन ये दवाखान्यात जाऊन ये.
येतो करून आम्ही. हा
हा.
चला मग.
चाल बकुळे. का
एक काम करू आपण, पैसे भेटले ना आपल्याला ते पाय सोडून टाका.
बरं भेटले ना आता, किती भेटले? 8 सोडू ग तू गप, ते होईल गंमत. आता हे बाय त्याचं खोली भाडं राहिलं, डिपॉझिट ते राहिलं, आणि वरून त्याचे बोकाडे आपण घेतले.
हा हा 10,000 घेतले.
आता 10,000 आपण किती दिवस काढू?
हा तसंच करून मग.
हा आणि मग चाल बरं, परत तोय सुद्धा पैशाच्या आईला भाडे करू कसे भेटले आपल्याला, त्याला दाखवलं देऊ.
चला मग आता निघावं लागेल आपल्याला. हा ध्यानात राहील आहे की नाही?
चाल तो येईल नंतर.
ते पाय टाका सोडून.
ये ना सोडू का?
आणि मग वयालाच नाही काही, पण आता उगं दाखायचं होतं आपल्याला.
काय का
हा
आईला त्याचे तो चष्मा तुला असा पाहायचा ना,
घ्या सोडून पटकन आवरा. हा ना तर मालक जर बेकारच आहे, मी म्हणत होते तुम्हाला.
बेकारच वाटलं. पण त्याला असं त्याला ओळखलं बाब्या काय चीज आहे तरी.
हा बरं चला आवरा.
कोणाचे पाय फेक तिकडे ये. काही कामाचं नाही.
चल निघा निघा तुम्ही पटकन.
या का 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 बा बा शर्ट आण ना.
काय घ्यायचंय का पुढे?
याच्यावर तुला माहिती आहे बोल,
चला लवकर.
कोणी पाहिल का पाय कुल असं कर, कुलूप आटकून दे नुसतं, चावी त्यालाच राहू दे.
तिथं काही कोण दिसत नाही. हा आज करू का?
हा गाय गर्दीत गेलो म्हणायचं, मग ती येऊन पाहिल ना इकडं.
हा हा हा
कुलूपला आणि असं चावी दे आटकून त्यालाच.
त्याचे कुलूप त्यालाच आहे का ना?
हा चला असं चल टपकन.
काय कपडे तर घाला.
हा घालते बघ.
चला लवकर, कोण नाही बरं का इथं. एखाद्याने जर पाहिलं ना आपल्याला अवघड होईल.
चला, आता आज 1 तारीख आहे. 10,000 उसने, 10,000 डिपॉझिट, 3,000 भाडं, परत या महिन्याचं भाडं म्हणजे 26,000 रुपये घ्यायचे. जातो आता, ते पैसे घेऊन येतो. मलाही जरा काम आहे आता, युरिया वगैरे आणायचं आहे. शाय. कुलूप आटकून गेले कुठे? कुलूप आटकून गेले कुठे हे? फोन लावून, फोन तरी लावून पाहतो. फोनही वाजून नाही राहिला. घरात काही पाहतो बरं, काय कुलूप आटकून गेले. सामान सुमान काय सामान नाही दिसू राहिलं इथं. आता कोणाला विचारायचं बघ, कधी गेले, काय गेले, कुठे गेले? हां, सोनं लावलं काही नाही आपल्याला. रोख पैसे नेले, 2 महिन्याचं भाडं नेलं, डिपॉझिट तर चला जाऊ दे, आपलं नव्हतंच समजायचं, पण 16,000ला गेलं का या रेट? इथले ते भाडेकरी होते, गेले का हो कुठे? अच्छा, रात्रीच गेले. बर, हा रे, चुना लावूनच गेले बा आपल्याला. आता आता काय कुठं तपास करायचा यांचं? तेव्हाच वाटले होते जरा दोघंचे, त्यांना विचारलं होतं पोरं सोरं आहे की नाही, काहीतरी टापा मारल्या त्यांनी. त्याच्यासाठीच मी बिगर पोरांच्या यांना देतच नाही. तेव्हाच वाटलं होतं, म्हणूनच विचारलं मी, पोरं आणि म्हातारा माणूस पाहिजे. पाच जणांना पळून जायला प्रॉब्लेम येतो जरा, कारण दोनदा असं झालं, दोघा नवरा बायकोला रूम दिली, दोनदा ते पळूनच गेले बिगर भाडं देता देता. चला, आता काय टेन्शन झालं, आता जातो घरीच आता. यायला डोक्याला ताण.